आपण प्रत्यक्षात चार्टवर पाहूया की swing trading कसं करायचं, बाय कसं करायचं, सेल कसं करायचं, कसा फायदा मिळतो वगैरे. शेवटी मी तुम्हाला काही त्यातल्या टिप्स पण देणार आहे की या चुका कशा टाळायच्या. आपण म्हणजे घेतला 238ला आणि सेल केला 262ला, प्रत्येक शेअर मागे 24 रुपये आपला ग्रॉस प्रॉफिट, कारण यात मी ब्रोकरेज आणि काही पकडलेलं नाही आहे कमिशन. नमस्कार मित्र हो, gyanranjan Mane चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत swing trading करून side income कसं कमवायचं. आपल्याला ठाऊकच आहे की NSE इंडियाच्या वेबसाईटवर जर गेलात तर फिक्स इन्कम सिक्युरिटीज म्हणून तुम्हाला इथे एक वेगळा कॉलम असेल, तो वेगळा कॉलम तुम्हाला त्यात सिक्युरिटीज पाहायला मिळतील ज्या फिक्स इन्कम देतात. आता अनेक ट्रेडर्स आणि अनेक एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की swing trading हे साईड इन्कमसाठी जे नव्याने येतात मार्केटमध्ये शिकतात त्यांच्यासाठी हे अत्यंत सुरक्षित आहे. ते swing trading कसं करतात, स्टॉक कसा शोधतात किंवा कधी बाय करतात, कधी सेल करतात, हे सर्व जाणून घेणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. चला आता सुरू करूया.
swing trading ही एक ट्रेडिंगची पद्धत आहे की जिथे तुम्ही काही दिवसांपासून काही आठवड्यापर्यंत स्टॉक्स होल्ड करता. यामध्ये तुम्हाला रोज ट्रेड करायची गरज नसते, पण तुम्ही ट्रेंडच्या आधारावर चांगला नफा मिळवू शकता. आता उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या स्टॉकची किंमत ₹100 वरून ₹120 पर्यंत जाईल असं तुम्हाला जेव्हा वाटतं तर तुम्ही ₹100ला खरेदी कराल आणि किंमत वाढल्यावर विकून नफा कमवाल. swing trading सुरू करण्यासाठी गरजेच्या गोष्टी. 1. स्टॉकची निवड करा. स्विंग ट्रेडिंगसाठी तुम्हाला अशा स्टॉकची गरज आहे ज्यामध्ये चांगली हालचाल असते, म्हणजे मुवमेंट असते. तर अशा स्टॉकची निवड करायची की ज्यांची किंमत ₹25 ते 500च्या दरम्यान असतील, कारण आपण महागातले स्टॉक घ्यायचे नाही आहेत आणि ज्यामध्ये दररोज चांगला ट्रेडिंग व्हॉल्यूम असतो. दुसरं, तांत्रिक विश्लेषण म्हणजे टेक्निकल ॲनालिसिस. तर यामध्ये चार्ट्स पाहणं शिकायचं. आता चार्ट्स कसे वाचावे, स्टॉक चार्ट कसे वाचावे याबद्दल मागे मी व्हिडिओ बनवला होता, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर वेळात वेळ काढून तो व्हिडिओ नक्की पहा. नंतर दुसरं असं की मुव्हिंग ॲव्हरेजेस म्हणजे RSI, MACD यासारखी साधनं वापरायची. आणि तिसरी गोष्ट अशी की जर 50 डे मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर जर किंमत असेल किंवा स्टॉकची प्राईस असेल तर हा आपण बाय सिग्नल समजायचा आणि 50 डे मुव्हिंग ॲव्हरेजच्या जर खाली किंमत असेल तर तो सेल सिग्नल समजायचा. आता कुठलाही ट्रेड करताना किंवा इन्व्हेस्टमेंट करताना जोखीम व्यवस्थापन म्हणजे रिस्क मॅनेजमेंट हे आपण केलं पाहिजे. यासाठी स्टॉपलॉस ठेवायचा, पहिली गोष्ट अशी. दुसरं असं की प्रत्येक ट्रेडमध्ये तुमच्या भांडवलाच्या 1 ते 2% जास्त जोखीम घेऊ नका.
आणि तिसरं, ट्रेडिंगमध्ये जोखीम नियंत्रित करणं खूप महत्त्वाचं आहे. सोपी swing trading strategy. आता यामध्ये पहिली गोष्ट अशी की ट्रेंड पाहायचा, फॉलो the trend. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की स्टॉक मार्केटमध्ये प्राईसचा हा ट्रेंड जो असतो तो हा अप ट्रेंड असतो, डाऊन ट्रेंड असतो आणि साईडवेज ट्रेंडही असतो. तर ट्रेंड हा तुमचा मित्र आहे. जर स्टॉक अप ट्रेंडमध्ये असेल तरच खरेदी करायचं आहे आपल्याला मित्रांनो, आणि डाऊन ट्रेंडमध्ये असेल तर विक्री करायचं आहे. नंबर 2, ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन. त्याआधी आपण समजून घेऊया support आणि resistance म्हणजे काय. म्हणजे जर समजा तुम्ही असं जर उदाहरण धरलं की एक रूम आहे आणि त्या रूममध्ये सिलिंग जे आहे त्या रूमचं ते resistance लेवल आणि जी जमीन आहे, फ्लोअर आहे ते support लेवल. म्हणजे स्टॉकची प्राईस ही एखाद्या म्हणजे चेंडूप्रमाणे support लेवलला टेकून वर उसळी घेते, resistance लेवलला थांबते, तिथून परत खाली येते. म्हणजे स्टॉकची प्राईस ही या support आणि resistance या लेवलमध्येच फिरत असते. हे जेव्हा ब्रेकआउट होतं किंवा ब्रेकडाऊन होतं तेव्हा अनेकजण स्विंग ट्रेडिंगसाठी सेल किंवा बायचं सिग्नल समजतात. तिसरा strategy चा एक भाग असा की 2:1 रिवॉर्ड टू रिस्क रेशो ठेवा. म्हणजे नेहमी तुमच्या नफ्याचं टार्गेट जे आहे ते तुमच्या जोखमीपेक्षा म्हणजे तुम्ही जे रिस्क घेतलेले आहे त्यापेक्षा दुप्पट ठेवा. उदाहरणार्थ समजा तुमचा स्टॉप लॉस ₹10 आहे तर तुमचा नफा टार्गेट जे आहे ते ₹20 ठेवा. आता आपण प्रत्यक्षात चार्टवर पाहूया की swing trading कसं करायचं, बाय कसं करायचं, सेल कसं करायचं, कसा फायदा मिळतो वगैरे. आणि शेवटी मी तुम्हाला काही त्यातल्या टिप्स पण देणार आहे की या चुका कशा टाळायच्या त्याबद्दलही सांगणार आहे. मित्रांनो, हा प्रॅक्टिससाठी मी एक चार्ट काढलेला आहे. ही जी पर्पल लाईन आहे हे आहे मुव्हिंग ॲव्हरेज 50, व्हॉल्यूम आहे, इथे RSI आहे. आता कुठल्याही प्रत्येकाची एक स्टाईल असते, कुठली ट्रेडिंग करायची, डे ट्रेड अथवा स्विंग ट्रेड. तुम्हालाही माहिती आहे की काही वेळेला एखादा बॅट्समन येतो आणि सिक्सच्या पाठोपाठ सिक्स मारत राहतो. म्हणजे बॉल तोच असतो, त्याची ग्राउंड तेच असतं, बॉलरही तेच असतात, सगळं तेच असतं, परंतु त्याची स्टाईल आहे, तो त्या स्टाईलने खेळतो. तसंच आपण करायचं आहे, प्रत्येकाने आपापली स्टाईल डेव्हलप करायची आहे. आणि कुठला जेव्हा आपण एखादा स्टॉक बाय करतो ना तेव्हा त्याची आपल्याला स्टोरी सांगता आली पाहिजे. म्हणजे निदान कोणाला सांगायचं नाही आपल्याला, पण निदान आपल्या मनाला तरी आपल्याला सांगता आलं पाहिजे की मी अशा अशा गोष्टी होत्या म्हणून मी हा स्टॉक बाय केला. ओके, swing trading अत्यंत सुरक्षित आहे. पहा कसं ते. आता बघा, मी आता काय केलं की 2 तारीख मी नवीन वर्ष उघडलं, नवीन वर्ष सुरू झालं, मी ठरवलं की आपण काही एखादा स्टॉक घ्यावा. मी ओपन केल्यानंतर मला असं वाटलं की ONGC बघूया. आता ह्यामध्ये मी 2-3 स्टॉक पाहिले होते, त्यामध्ये सगळे बहुतेक स्टॉक जे हे 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खालीच होते. हाही तसा खालीच होत आहे, मी कालपर्यंत खालीच होता 1 तारखेपर्यंत. आता काय झालं बघा, हा 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर गेला. पहिले त्याने आपली जी टेस्ट आहे ती पास केली. दुसरं हा इथे बघा, आपल्याला साधारण फार लांब जायचं नाही, पण पाठीमागचा जर बघितला resistance तर तो इथे तो बघा, इथे त्याने ब्रेक केलेला आहे. दुसरं आपली टेस्ट पास झाली की resistance त्याने ब्रेक केला.
तिसरं, काउंटर चेक करायचं आपण की बाबा ते सगळं खरं आहे, बरोबर आहे, परंतु ते त्याला दुसरा एक सोर्स पाहिजे, support पाहिजे आपल्याला की हे बरोबर आहे म्हणून. व्हॉल्यूम जास्त आहे, दिसतोच आहे इथे व्हॉल्यूम. RSI बघा इथे, हा RSI सुद्धा इथे साधारण 60-68च्या इथे आहे, बरोबर. म्हणजे याने जो resistance ब्रेक केल्यामुळे हा ओव्हरबॉट झालेला आहे आणि हा आता वरती चाललेला आहे. आता अशा वेळेला काय करायचं आपण, इथे समजा मी इथे मी 238, 239ला मी बाय केला. ओके, आता स्टॉप लॉस लावताना सुद्धा बघा इथे जी ही खालीची लाईन ही support ची लाईन आहे. या support च्या लाईनीला म्हणजे जो इथून वरती गेला, परत खाली आला, परत तिथपर्यंत झाला, त्या खाली गेला नाही तो. तसंच इथेही पुढे तसंच झालं, इथेही तसंच झालं. थोडक्यात support लाईनला आपण स्टॉप लॉस लावायला हरकत नाही. ह्या सर्व कारणांमुळे मी हा साधारण स्टॉक साधारण मी हा इथे घेतला, कारण इथे 238, 238.36 असं समजूया आपण, 239 समजूया, काय हरकत नाही. आणि तिसरी गोष्ट अशी की म्हणजे आता मी फार त्यात तुम्हाला क्लिष्ट करणार नाही, पण जर कॅन्डलस्टिकचा पॅटर्न म्हणला तर इथे हॅमर तयार झालेला आहे बघा, हा बघा इथे जेव्हा हॅमर हा तयार होतो तेव्हा बुलिश पॅटर्न ॲटोमॅटिक तयार होतो. तर आता इथे आपण बाय केलेला आहे. तर आपल्या swing trading चा दुसरा भाग, बाय तर आपण केला. आता त्यानंतर 238ला समजा आपण बाय केला, स्टॉप लॉस लक्षात ठेवा, हा 236 आपण स्टॉप लॉस लावून ठेवलेला आहे. आता यानंतर आपण गप्प बसायचं नाही आहे, रोज पाहायचं आपल्याला 3 तारखेला काय झालं हे पाहायचं आहे. तो वरतीच आहे, 50च्या ऐवजी 50च्या वरती गेलेला आहे. ओके, पुढे काय झालं 6 तारखेला, आता 6 तारखेला तो खाली आला आहे, म्हणजे RSI सुद्धा बघा एकदम लोला आहे, 27-28च्या आसपास असेल. इकडेही तो खाली आलेला आहे, साधारण 253, 252पर्यंत तो आलेला आहे. 7 तारखेला काय संधी मिळते का बघायची. 7 तारखेला बघा, आता मी समजा आणि सुरुवातीलाच आपण बाय करताना ठरवायचं की आपण हा कितीला काढायचा आहे, किती वर गेला की काढायचा. ही आपली सेलची सुद्धा किंमत आहे ठरली पाहिजे. म्हणजे मग काय होतं की संयम आणि प्रॅक्टिस, आपण जे म्हणतो ना संयम आणि डिसिप्लिन, हे इथे कामाला येतं की मला माहिती आहे की मी 30 रुपये मिळाले तरच मी विकणार आहे किंवा 30 रुपये मेपर्यंत थांबणार आहे, मला पुढे जास्त नकोच आहे, मग तो किती वाढला तरी नको आहे मला, मला माहीत 30 वरती प्रत्येक शेअर मागे झाले तरच मी तो सेल करणार आहे. तर संयम म्हणतात. आता 7 तारखेला काय झालं आहे बघा, 7 तारखेला इकडे व्हॉल्यूम पण चांगला झालेला आहे, हा RSI वर गेलेला आहे, ओव्हर बॉट झालेला आहे. आणि साधारण प्राईस जी आहे ही बघा इथे 200
इथे बघा, इथे 262, 264 असं या दरम्यान आहे. RSI overbought झाल्यामुळे नक्कीच तो पुढे खाली येणार आहे, पण तोपर्यंत आपण तिथे थांबायचं नाही आहे. कारण मी काय करेन, 262 इथे मी इथे बघा 70, मी ओव्हर साधारण साहजिक खून म्हणजे RSI 70च्या वर गेला की सगळं तिथे सेल करून टाका. तर आपण तो काढला आहे 200 साधारण 62ला सेल केला आपण, म्हणजे घेतला 238ला आणि सेल केला 262ला. प्रत्येक शेअर मागे 24 रुपये हा आपला ग्रॉस प्रॉफिट, कारण यात मी ब्रोकरेज आणि हे काही पकडलेलं नाही आहे कमिशन. साधारण 100 शेअर जर आपण घेतले असते तर त्याचा हिशेब जर केला तर समजा आपल्याला 2400 रुपये मिळतात. ते किती दिवसामध्ये आपण घेतला, 2 तारखेला. ओके, 2 तारखेला घेतला आणि साधारण 8-7 तारखेला आपण काढला, बरोबर. आता आपण अजून एक स्टॉक बघूया. 7 तारखेला मला प्रॉफिट झाला. ओके, 2 दिवस थांबलो मी. आता हा जो शेअर घेतला होता आपण निफ्टी 50मधला घेतला होता ONGC. आता RVNL हा मिड कॅप 100मधला आपण शेअर घेऊया. एक लक्षात ठेवा, लार्ज कॅप किंवा मिड कॅप यातले शेअर्स आपण बघायचे आहेत, स्मॉल कॅपमध्ये जायचं नाही आहे आपल्याला. ओके, आणि तुम्हाला मागे म्हटल्याप्रमाणे की 25 ते 500 या दरम्यानचेच आपल्याला शेअर्स घ्यायचे आहेत, मागातले शेअर्स घ्यायचे नाहीत. तर मी 7 तारखेला प्रॉफिट कमवल्यानंतर मी बसलो, बघितल्यानंतर लक्षात आलं माझ्या की RVNL जो आहे तो हा 50च्या खालीच का जातो आहे. हा बघा 10 तारखेला, बापरे, 10 तारखेला तो एकदम त्याने इथे RSI बघा तर एकूण किती 27च्या खाली गेला तो RSI. मी नाही घेतला, थांबलो. मग मी पुढे पुढे गेल्यानंतर तर 14 तारखेला मला संधी मिळाली. 14 तारखेला संधी अशी मिळाली की सगळे हा बघा इथे खालीच आहे, तर इथे मात्र त्याचा ॲव्हरेज आहे तो 73 आहे, म्हणजे ओव्हरबॉट झालेला आहे तो. आणि इथे 70च्या वरती गेलेला आहे, व्हॉल्यूमही वाढलेला आहे. हा बघा व्हॉल्यूम वाढलेला आहे, हा इथे RSI 70च्या वर गेलेला आहे, म्हणजे आता याला थोडंसं पुश मिळालेलं आहे, लोकांनी खरेदी करायला सुरुवात केलेली आहे. कारण आत्तापर्यंत मागचा इतिहास असा आहे की तो खालीच आहे, डाऊन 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 झालेला आहे. तर मी आता परत तो RSIला 70ला गेला, मी लगेच खाली येणार नाही तेवढा. हे असं थोडंसं आपण जजमेंट घ्यायचं. तर मी काय केलं इथे 14ला हा कारण मी हा ब्रेक झाल्यानंतर मी 14ला इथे 368ला वगैरे असं समजा मी घेतला इकडे. ओके, आणि जो स्टॉप लॉस जो आहे साधारण मी हा इथे लावला तरी हरकत नाही. हा पाठीमागचा तर इथे हा support आहे बघा, 356चा support आहे. आणि इथे तुम्ही समजा जर घेतला तिकडे 368ला वगैरे घेतला. ओके, आता काय झालं, हा इथे मी बाय केला 368ला, हा एक चॅप्टर संपला. ओके,
स्टॉक घेतला म्हणून आपण हातावर हात धरून बसायचं नाही, रोज बघायचं आहे त्याची काय न्यूज आहे का, काय आहे का, असं बघत राहायचं. हा बघा, इथे 50च्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरतीच आहे, म्हणजे आपल्याला एक दिलासा आहे, खाली नाही येतो. हा इथे पहा, इथे त्याने 371ला इतका खाली आलेला आहे, हरकत नाही, आपल्या जवळपासच आहे, आपण 368लाच घेतलेला आहे. असं करता करता आपण 17 तारखेपर्यंत येऊन पोहोचलो. 17 तारखेला जर आपण जेव्हा आपण ओपन करू तेव्हा ह्या बघा इथे व्हॉल्यूम आहे इथे, आणि इकडे बघा तो इथे वरती गेलेला आहे जवळजवळ. इथे बघा RSI 70च्या वरती गेला आहे, म्हणजे हा ओव्हरबॉट हा खालून आता वरती आलेला आहे, ओव्हरबॉट आहे, पुढे हळूहळू तो खाली जाण्याची चिन्हे आहे. तर आपण काय करायचं की आता हा इथे कितीला आहे, 435, 433, 400 इथे 435, 36पर्यंत तो गेलेला आहे वरती. ओके, इथे बघा, इथे 434, 35, 35 असंच म्हणजे आपण 35पर्यंत गेला. अशा वेळेला सरळ इथे काढून टाकायचा, सेल आउट करून टाकायचं. कारण का की 368ला आपण घेतला आहे आणि 435 वगैरे मिळत आहेत, साधारण 67चा फायदा होतो आहे आपल्याला. एका शेअरमागे 67 रुपीज मिळत आहेत. 100 शेअर्स असतील तर 6700 रुपये झाले. आणि तेही किती दिवसामध्ये झाले, आपण घेतला <clears throat> 14ला, ओके, आणि आपण 17ला विकतो, म्हणजे 3 दिवसामध्ये आपण 6700चा फायदा कमवला, ग्रॉस प्रॉफिट. अर्थात ब्रोकरेज आणि टॅक्सेशन जे काय असेल ते वेगळं, पण ते नॉमिनल असतं. स्विंग ट्रेडिंगसाठी काही टिप्स. पहिलं की भावनेने ट्रेड करू नका, म्हणजे कुठलाही इमोशनली कुठलाही निर्णय घेऊ नका. दुसरं, फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट टाळा, कारण संधी ही वारंवार येत असते. शेअर मार्केट काल होतं, आज आहे, उद्याही असणार आहे, पण तू घाबरून कुठल्याही प्रकारचं की माझी ही संधी चुकते म्हणून कुठलाही चुकीचा निर्णय घेऊ नका. तिसरी गोष्ट अशी की पूर्णपणे अभ्यास करून आणि प्लॅनिंग करूनच ट्रेड करायचं. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मीही अजून करतो की पेपर ट्रेडिंग करून सराव करायचा.
तर मित्र हो, ही होती साधी सरळ सोपी strategy side income मिळवण्यासाठी स्विंग ट्रेडिंगचा कसा फायदा करून घ्यायचा हे आज मी सांगितलं. आणि तुम्ही नोकरदार असाल, रिटायर असाल, हाऊसवाईफ असाल तर जरूर या strategy चा अभ्यास करा, प्रॅक्टिस करा आणि मगच ट्रेड करा. ही strategy आहे सोपी, परंतु त्यासाठी संयम आणि शिस्त ही फार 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 महत्त्वाचं आहे. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयासोबत. व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.